Guys, look at this jungle. कोणी नाही इथे. तो मागे वाटतंय ना. तर आता जे आपण आहोत भाईंदर ईस्ट वर भाईंदर वेस्ट आलेलो आहोत. ह्या ब्रिज वरून आपल्याला फेरीने जावं लागेल. अ, एवढी सगळी पब्लिक जी आहे ते आता भाईंदर वसईला बसलेली आहे. ते सगळेजण जेटीवर बाहेर पडलेले आहेत आणि बाहेर पडतात असा हा मस्त असा व्ह्यू. I think हा आहे आपला वसई फोर्टला निघालो I think so आपण. नाही, वसई फोर्टला तर निघालोय. चला तर वसई फोर्टला जाऊयात की आपल्या लोकेशनला जाऊयात? आपल्या लोकेशनला जाऊया, नंतर येऊ आपण वसई फोर्टला पुन्हा एकदा, कारण की आता हा रूट आपल्याला समजलाय. सो आपण जे ते इथे येऊ शकतो, अर्ध्या तासामध्ये आपण पोहोचू शकतो. इथे वेगवेगळे पक्ष्यांचे आवाज पण येत आहे, एवढी शांतता आहे इथे, खूप मस्त वाटतंय. येस, सो जसं जसं थोडं थोडं जवळ येतोय, सो आता इथून I think एक दीड किलोमीटर लांब बाकी आहे तर डेस्टिनेशन आपलं वाघोळी गाव. सो त्याआधी मला हे जरा केस खूप विस्कटतात. ओके, तर त्याआधी इथे एक मस्त असा नजारा आपल्याला भेटलेला आहे, सो ते बघायला थोडा वेळ थांबलो इथे. सो हा आहे इथे सुंदर असा तलाव. आपण आपली इथे सायकल लावली. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचलेलो आहोत. तीन तासाच्या सायकलिंग आणि वीस मिनिटाच्या फेरी राईड नंतर. वेट वेट, मस्त असा व्ह्यू आहे इथे. यार, तलावच आहे छोटासा. चला जाऊ जाऊ आतमध्ये. हे मस्त मागे वाटतंय ना, म्हणजे इथे आल्यावरती असं एकदम कोकणातली आणि गावची फिलिंग येते. आणि हा इथला असा हा मस्त व्ह्यू आहे. हे एक छोटस गाव आहे, वाघोली गाव. आणि ह्याच्या आतमध्ये जे आहे ते आपलं ज्या लोकेशनला आपण आलेलो आहोत भेट द्यायला, वाघोली अंडरग्राऊंड गणेश मंदिर. सो याची पण स्टोरी आहे.
दोन हजार एक साली विहिरीचे बांधकाम चालू असताना श्री भाऊ फुलारी यांना बारा फूट जमिनीखाली गणपती बाप्पा आणि महादेवांची स्वयंभू प्रतिमा आढळली. बाप्पांची प्रतिमा स्थापित करण्यासाठी आणखी तीन फूट खोदून विशिष्ट पूजास्थानी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करण्यात आली. अनेक भक्तांचे असे म्हणणे आहे की बाप्पाची ही प्रतिमा इच्छापूर्ती आहे आणि जी सर्व इच्छा पूर्ण करते.
गाईज, आपलं दर्शन वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. आता आपण पुन्हा निघालेलो आहोत ज्या रूटने आलो होतो त्या रूटने आपल्या घरी. Guys, look at this jungle. कोणी नाही इथे.
आणि मी जे आहे ते इथे बसलोय. सो येस, फायनली आपण जे आहे ते फोर्टला पोहोचलो आणि फोर्टच्या फेरी घेतोय आणि लकीली फेरी पण आहे अवेलेबल साडेचारची. तिकीट घेतले. वेळ झाला तर पळू तिथे, आधीच फुल झाले ऑलरेडी. मला वाटलं हे आता बाहेर येणार असतील, पण इथं आता जाणार आहे. Let's see, आपण ट्राय करू, मिळालं चान्स तर मिळालं करू. येस, तर आता जे आहे आपली फेरी पण इथे निघाले, ते तुम्ही वीस मिनिटामध्ये जे आहे ते भाईंदरला पोहोच. भाईंदर तिथे आहे. आता पोहोचलेलो आहोत भाईंदरमध्ये फायनली. चला, आता एक आपण पाच एक मिनिटात घरी पोहोचूच. सो आता हा जो ब्लॉग जो आहे तुम्ही तेच एंड करतोय. Thank you so much for watching. तर आवडला असेलल्यास हा ब्लॉग जो आहे तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन आहे सो काही चुकलं असेल तर ते कमेंटमध्ये सांगा की कशा प्रकारे सुधारवता येईल. सो चलो, तर हा ब्लॉग मी इथे एंड करतोय.